या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या धक्कादायक आत्महत्येनंतर त्यांच्याच रुग्णालयात प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या मनीषा माने मुसळे हिला अटक करण्यात आली आहे. तिच्या अटकेनंतर आणखी एक गोष्ट चर्चेत आली आहे, ती म्हणजे तिची डॉक्टरांच्या अंत्ययात्रेतील उपस्थिती. मिळालेल्या माहितीनुसार मनीषा अठरा एप्रिल रोजी झालेल्या डॉक्टर वळसंगकर यांच्या अंत्ययात्रेत रडत रडत सहभागी झाली होती आणि अनेकांनी तिला पाहिले देखील होतं. तिला अंत्ययात्रेत रडतानाचा एक फोटो देखील समाजमाध्यमावर पसरला आहे. यावर शहरात आता जोरदार चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान मनीषा माने यांच्या वकिलाने कोर्टात म्हटलं आहे की प्रसिद्ध न्यूरोसर्जन हे महिला डॉक्टरांमुळे आत्महत्या करणे शक्य नाही आहे. वस्तूची वस्तुस्थिती वेगळी असण्याची शक्यता असून सत्य बाहेर येऊ नये यासाठी खोटी केस मनीषा माने यांच्यावर दाखल करण्यात आली आहे. डॉक्टर तिला आपल्या मुलीप्रमाणे मानत होते असेही माने यांचे वकील बोलले आहे. डॉक्टरांकडे पंचवीस वर्षापासून पिस्टल. डॉक्टर वळसंगकर यांनी सन दोन हजार मध्ये पोलीस आयुक्तांकडून शस्त्र परवाना घेतला होता. तेव्हापासून तब्बल पंचवीस वर्ष ते जवळ शस्त्र बाळगत होते. ज्या बंदुकीतून गोळी झाडून त्यांनी आत्महत्या केली ती छोटी बंदूक बत्तीस बोर पिस्टल म्हणून ओळखली जाते. पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांचे रक्ताने माखलेले कपडे ताब्यात घेतले. या घटनेतील बंदूक, पुंगळ्या व रक्ताने माखलेले कपडे हे मुंबईतील फॉरेन्सिक लॅबला पाठवले जाणार असल्याची माहिती सदर बाजार पोली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी दिली आहे. नेमकं या घटनेत आणखीन काही ट्विस्ट येणार आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.